निलंगा नगरपरिषद निवडणूक वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ. वंचित बहुजन आघाडीच्या प्रचार मोहिमेला आज अधिकृत सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सुरुवात केली. यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून ग्रामदैवत निळकंठेश्वर मंदिर येथे दर्शन घेऊन प्रचार रॅलीची सुरुवात झाली. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने नगराध्यक्ष पदासाठी मुजीब सौदागर यांना अधिकृत उमेदवारी दिली असून सात नगरसेवक पदांसाठी उमेदवार उभे केले आहेत. महिला जिल्हाध्यक्षा मंजुषाताई निंबाळकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरल्याची घोषणाही यावेळी करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत चिन्ह गॅस सिलेंडर असून अद्याप चिन्ह मंजुरी न मिळाल्याबाबत पक्षाने नाराजी व्यक्त केली. सत्ताधाऱ्यांकडून जाणून बुजून आमच्या पक्षाला चिन्ह देण्यास विलंब केला जात आहे, ज्यामुळे आमच्या प्रचाराला उशीर होत आहे, असा आरोप मंजुषाताई निंबाळकर यांनी केला. त्या पुढे म्हणाल्या, कसलाही विरोध असला तरी वंचित बहुजन आघाडी सर्वसामान्य जनतेला केंद्रस्थानी ठेवून निवडणुकीला सामोरे जाणार आहे. जनतेचा आशीर्वाद मिळाल्यास शहराचा विकास आणि कायापालट करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. प्रचार रॅलीदरम्यान नगराध्यक्षपदाचे उमेदवार मुजीब सौदागर, महिला जिल्हाध्यक्षा मंजुषाताई निंबाळकर तसेच पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण शहरामध्ये अ, खूप मोठी रॅली काढली, प्रचार करताय, काय सांगाल, लोकांचा कसा प्रतिसाद आहे आपल्याला?
काल आम्हाला तहसील कार्यालय इथं बोलवण्यात आलं होतं. चिन्हांचा घोळ चालू झालेला आहे की इथल्या सत्ताधाऱ्यांनी ठेवलेला आहे की बहुजनांनी एकत्र आलं नाही पाहिजे, तळागाळातला माणूस हा निवडणूक लढायलाच नाही पाहिजे. या विषयावर मी तहसीलदारासोबत चर्चा केली असता चिन्हाचं वाटप उद्या परवा अशा प्रकारे चालू आहे आणि चिन्ह आम्हाला वंचित बहुजन आघाडीचे जे सिलेंडर चिन्ह आहे ते नाकारण्यात येत आहे. यामुळे आम्ही प्रचार प्रस्थापितांकडे पक्ष आहे, त्यांच्याकडे चिन्ह आहे. ॲक्च्युअल ज्या निवडणूक आयोगाच्या ज्या नियम आणि अटी असतात, प्रचार केव्हा चालू करायचा, चिन्ह केव्हा वाटप करायचं, केव्हा आपण सभा घ्यायच्या, ह्याचं उल्लंघन करत त्यांनी आपला प्रचार, कारण त्यांचं चिन्ह कायम आहे, त्यांचा प्रचार फार पूर्वीपासून चालू असतो. आम्ही एक एक दिवस वाट बघत आहोत की आम्हाला चिन्ह कधी मिळेल, पण हे चिन्ह आम्हाला न देऊन आमच्यावर अन्याय करायचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडी निलंग्यामध्ये पेटून उठलेली आहे आणि आमचा पक्ष आम्ही तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवलेलाच आहे. त्या माध्यमातून ह्या प्रचार रॅलीचं मी इथं आयोजन केलेलं आहे.
आज आमच्या वंचित बहुजन आघाडीची प प्रचंड अशा लोकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादमध्ये रॅली निघाली होती. त्यामध्ये दबक्या आवाजात मतदारांचं असं मत आहे, आम्हाला दंडलशाही करून या ठिकाणी रोखण्यात येत आहे. आम्ही सोबत वंचित सोबतच आहोत. तरी मी सर्वांना अजून एक वेळेस आव्हान करतो की तुम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीला मतदान करून आमचे नऊ उमेदवार आणि अध्यक्ष यांना विजयी करा, हे दंडलशाही मोडून काढू.